महामंडळ यांच्या अंतर्गत ग गणित प्रावीण्य परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये घेण्यात आलेली होती. मागील महिन्यात रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि गणित विषय समिती यांच्या वतीनं ही घेतलेली जी परीक्षा होती त्याचं नाव आहे श्रीनिवास रामानुजन गणित प्रावीण्य परीक्षा. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ अडतीस केंद्रांवर ही परीक्षा झालेली होती. पाचवीचे जवळजवळ पाच हजार सहाशे सव्वीस विद्यार्थी सहभागी झालेले होते आणि ही आठवीसाठी पण परीक्षा होती. चार हजार नऊशे बेचाळीस विद्यार्थी यात सहभागी झालेले होते. आता या परीक्षेविषयी थोडक्यात की ही परीक्षा जी आहे ही शंभर गुणांची होती, पण तुम तुमच्यासारखं गोळे रंगवायचे हे प्रकार नाही. मग काय करायचं तर त्यामध्ये रीत करून गणित सोडवायचं. बघा मी काय सांगते, रीत करून. तुम्ही रीत करता पण ती कच्च्या स्वरूपात करता आणि डायरेक्ट उत्तर लिहिता, पण असं नाही तर त्यांच्या पेपरवर ती रीत करायची होती, पद्धत दाखवायची होती की मी हे गणित कशा पद्धतीनं सोडवलेलं आहे. आणि हे सोडवताना एखादी पायरी जरी चुकली तर संपूर्ण गणित चूक दिलं जायचं. म्हणजे इतकी अवघड परीक्षा होती. आणि आपल्या शाळेचे हे विद्यार्थी जवळजवळ आठ विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभागी झालेले होते आणि या अवघड परीक्षेला सामोरे गेलेले होते आणि ते सगळेच जण या परीक्षेत अतिशय चांगल्या गुणांनी पास झालेले आहेत. बघा, अभिमानास्पद आहे आपल्यासाठी ही गोष्ट की ही परीक्षा.